वजन वाढल्यामुळे माझा गुडघा जास्त दुखतो का, हा प्रश्न मला वारंवार विचारला जातो आणि याचं उत्तर हो आहे. कारण तुमचं वजन जर वाढलं तर तुमच्या गुडघ्यावर जे प्रेशर आहे, तुमच्या डे टू डे ॲक्टिव्हिटीजमध्ये म्हणा, रनिंगमध्ये म्हणा, खेळताना म्हणा, जम्पिंग, स्किपिंग, स्पोर्ट्समध्ये म्हणा, तर ते प्रेशर गुडघ्यावर खूप जास्त आहे आणि तुम्हाला गुडघ्याच्या दुखापती, इंजुरीज होण्याची शक्यता खूप जास्त आहे. जर 50 नंतर तुमचं वजन जास्त वाढलं तर गुडघा झिजून आर्थरायटिस होऊ शकतं, म्हणजे osteoarthritis. आणि जर osteoarthritis स्थूल लोकांमध्ये झालं तर तो लवकर सांधा खराब होऊन कृत्रिम सांधा रोपण्याची वेळ येऊ शकते. त्यामुळे गुडघेदुखी आणि स्थूलपणा ह्याचं एक खूप अतूट नातं आहे. जेवढं जास्त वेट तेवढं जास्त गुडघा दुखणार. आणि जर तुम्हाला गुडघेदुखी टाळायची असेल, सांधा बदलायचं ऑपरेशन टाळायचं असेल तर तुमचं वजन वाढू देऊ नका. BMI हा तुमचा 25-26च्या आसपास असला पाहिजे. आणि जर तुम्ही तुमचं वजन कंट्रोलमध्ये ठेवलं तर आमच्या डॉक्टरांना खूप आनंद होईल की जे काही कारणामुळे गुडघा दुखतो त्यातलं एक कारण स्थूलपणा हे आमच्या प्रॅक्टिसमधून कमी होईल. Thank you.